चला मित्रांनो, आज मी तुमका नारळाच्या एका छोट्या बोंड्यापासून या खेळणा बनवून दाखवते, ज्यांना आम्ही लहानपणी खेळायचो. तर हे असत नारळाचे पडलेले छोटे बोंडे जे घळान पडतात. तर ह्याच्यातलो आपल्याक एकच बोंडो घेवचो हा. तर सगळ्यात आधी आपल्याक ह्यो बोंडो सोलून घेवचो हा. ह्याच्या वरचा सगळा कवर काढून घ्यायचा. असा ह्या असा नारळाचा झाऊळ. आणि आता आपल्याक याचे दोन तीन हिरके काढून घेवचे. तर आपण तीन हिरके घेतलो आणि आता ह्यांचे पाती काढून घेवचे. तर तिन्ही हिरके आपण सोलून घेतलो आणि त्याच्यातलो एक हिरको आपण या बोंड्यात अशा प्रकारे लावतलो. तर मित्रांनो, आपल्याक अजून एक छोटोसो हिरको लागतलो, जो आपण हय सेंटरला उभो करतलो. म्हणजे टोटल आपल्याक चार हिरके लागतले. तर दुसरो हिरको आपण हय सेंटरला उभो केलो, ह्यो बघा. तर आपला खेळणा पूर्णपणे तयार झाला. हे दोन लावलेले हिरके आणि हे आपले दोन सरळ हिरके. तर आता ह्याचो आवाज कशा प्रकारे येता तुमका दाखवतोय. तर हे दोन हिरके ह्याच्यात कशा प्रकारे लावायचे बघा. हैसून घुसवायचे आणि अशा प्रकारे लावून घ्यायचे. हे बघा. तर आता या खेळण्याचा आवाज कसो येता बघा. तर मित्रांनो, अशी खेळणी आम्ही लहानपणी बनवून खेळायचो. आता पण येतात जत्रेत, पण ती प्लॅस्टिकची येतात.